आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत औंढा नागनाथ नगरपंचायत काँग्रेसचा गटनेता अज्जूभाई इनामदार यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत जाहीर प्रवेश. औंढा नागनाथ शहरांमध्ये पहिल्यांदाच पक्षप्रवेश सोहळा निमित्त भव्य मिरवणूक, पुष्पवृष्टी व आतिषबाजीने पक्षप्रवेश मोठ्या थाटामाटात. औंढा नागनाथ तालुक्यामध्ये काँग्रेसला मोठा झटका बसला आहे. औंढा नागनाथ शहरांमध्ये आमदार संतोष बांगर यांचा सत्कार औंढा नगरपंचायत प्रभाग क्रमांक नऊ चे नगरसेवक आजूबाई इनामदार, वार्ड क्रमांक तीन मधून नदीम भैया पिंजारी मित्रमंडळ, प्रभाग क्रमांक सात चे नगरसेवक अजीजभाई कादरे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सध्या हिंगोली जिल्ह्यामधील काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते तसेच काँग्रेसच्या प्रज्ञाताई सातव यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने औंढा नागनाथ नगरपंचायतचे एकनिष्ठ कार्यकर्ते नगरसेवक आजूभाई इनामदार यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याने औंढा तालुक्यालाच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यांमध्ये काँग्रेसला फार मोठा झटका बसला आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत काँग्रेसच्या नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करताना औंढा नागनाथ येथील काँग्रेसचे नगरसेवक आजूभाई इनामदार, सादिक इनामदार, बाबूभाई इनामदार, खालेद इनामदार, शेख समीर, शेकावेज, जुनेद बाबा, सिद्दीक इनामदार, मोहसिन इनामदार, मुन्ना खाती, अल्ताफ पठाण, अरबाज पठाण, वाशिम इनामदार, रजक शेख चांद, जुल्फकार इनामदार, शेख इम्रान, शेख सिद्दी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करताना आमदार संतोष बांगर यांनी कार्यकर्त्यांना रुमाल घालून सत्कार केला व सर्व कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये सन्मान केला जाईल असे आश्वासित केले. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख तथा माजी उपनगराध्यक्ष साहेबरावजी देशमुख, अनिलभाई देशमुख, श्रीराम राठी, नगराध्यक्ष कपिल खंदारे, माजी नगरसेवक सुमेध मुळे, पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
औंढा नागनाथ या ठिकाणी जाहीर प्रवेश कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मोठ्या हजाराच्या संख्येने या ठिकाणी माझ्या मुस्लिम बांधवांनी शिवसेनेवरती विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलाय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण सर्वजणांनी स्वागत करावं. प्रवेश करणारे जे बहादर आहेत, आमचे औंढा नगरीचे नगरसेवक आजू भाई ईमानदार आया क्या समझ? हाँ, इनामदार अलग और ईमानदार अलग. और ये हमारा आजू भाई का यह ठिकान से प्रवेश हो गया है. टाळ्या बजा के यहाँ पे स्वागत करिए. जैसे आपने शिवसेना के ऊपर विश्वास करके अपने सब जनों ने शिवसेना पार्टी में आपने प्रवेश कर दिया है, मैं आपको इतना ही बोलना चाहता हूं कि जैसा आपने शिवसेना पार्टी पे विश्वास करा है, ये संतोष बांगर पे विश्वास करा है, वो विश्वास को थोड़ा सा भी तड़ा जाने देने का काम ये संतोष बांगर कभी भी नहीं होने देगा, ध्यान में रखो.
व उपस्थित सर्व मंच साहेब, आम्ही काँग्रेसमध्ये इतके वर्ष काम केलं, पण आमची अ, जे काम करत होतो त्याची हे करायला काय म्हणजे पाठराखण करणारा कोणी नव्हता. पण तुमच्यापाशी मी पाहत होतो काँग्रेसमध्ये काम करत असताना की तुमच्यापाशी लहान लेकरांना फोन केला तर तुम्ही त्याचा फोन घेता आणि आम्ही किती फोन लावला तर आमचा कोणी फोन घेत नव्हता. याचा लय आम्हाला दुःख होता, कारण की तुमचा काम पाहून साहेब आम्ही तुमच्या पक्ष प्रवेश करत आहात. एवढं तुम्हाला सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.